प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या BMS news चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपणा सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, आज 6 जानेवारी मराठी पत्रकार दिन. बाळशास्त्री जांभेकर दर्पणकार यांनी आजच्या दिवशी दर्पण ह्या वृत्तपत्राची मुहूर्तमेढ रोवली आणि मराठी पत्रकार दिन म्हणून हा दिवस साजरा होऊ लागला. मित्रांनो, आज सर्वत्र पत्रकार दिनाचे कार्यक्रम संपन्न होत आहेत. पत्रकाराप्रमाणे अनेक पत्रकार संघटना निर्माण झाल्यात. त्या पत्रकार संघटना आज पत्रकार दिनाचा कार्यक्रम आयोजित करत असतात. पत्रकार, त्याचं कुटुंबीय आणि त्यांचे हक्क अधिकार, त्यांचं संरक्षण असे वेगवेगळ्या विषयावर आज व्याख्यानं होत आहेत. वेगवेगळ्या वर्तमानपत्रामध्ये भरगच्च असे लेख आलेले आहेत. वेगवेगळे व्हिडिओ ह्या निमित्ताने बनवले जात आहेत. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून अनेक ठिकाणी पत्रकारांचा आज गुणगौरव होतोय, सन्मानचिन्ह देऊन सत्कार होतोय, आरोग्य शिबिरं घेतली जात आहेत. आणि पत्रकार हा समाजातला अत्यंत महत्त्वाचा घटक आहे, म्हणून किमान आजच्या दिवशी ह्या पत्रकाराला सन्मानानं गौरवलं जातं आणि त्याचा सन्मान केला जातो. असो, पत्रकारिता हा इतर व्यवसायाप्रमाणे पत्रकारितेमध्ये सुद्धा आमूलाग्र असे बदल घडत आहेत आणि काळानुरूप हे बदल घडवणं हे अत्यावश्यकसुद्धा आहे. प्रिंट मीडियाची जागा आता इलेक्ट्रॉनिक मीडियाने घेतली, डिजिटल मीडिया आला, वेब मीडिया आला आणि मीडियाचे कशा पद्धतीनं स्थित्यंतर झाली ही आता आपण सर्वजण पाहतो. ब्रेकिंग न्यूज सर्वात पुढे अशा पद्धतीचे हवाले देऊन सगळ्यात प्रथम आम्ही बातमी आणलेली आहे. ही बातमी विश्वसनीय आहे, ही बातमीच खरी आहे, अशा पद्धतीचा हट्टहास प्रत्येकजण करतो आणि आपण एकमेकांच्या पुढे आहोत अशी ही स्पर्धा आहे. हे स्पर्धेचं युग आहे, परंतु हे स्पर्धेचं युग जरी असलं तरी बातमीची विश्वसनीयता ही महत्त्वाची असते असं मला या ठिकाणी वाटतं. मित्रांनो, वर्तमानपत्र चालवणं, TV channel चालवणं, माध्यमातलं कुठलाही प्रभागामध्ये काम करणं, कुठल्याही प्रवर्गामध्ये पुढे जाणं ह्यासाठी फार मोठा खर्च लागतो. आणि हल्ली भारतीय मीडियाकडे आपण लक्ष टाकलं की हा मीडिया, ही मीडियाची व्यवस्था ही नेमकी कुणाच्या ताब्यामध्ये आहे, तर ही मीडियाची व्यवस्था ही व्यापारी भांडवलदारांच्या ताब्यामध्ये आहे.
व्यापार करणारे ह्या माध्यमाचा उपयोग करून घेतात. आपण ह्या ठिकाणी बघितलं कशा पद्धतीने क्रिकेटचे टीम्स हे उद्योगपती खरेदी करतात आणि त्याच्यावर बोली लावतात. एका प्रकारे अशाच पद्धतीनं आता भारतीय मीडिया हा ठराविक लोकांच्या हातामध्ये गेलेला आहे, भांडवलदार व्यवस्थेच्या हातीमध्ये गेलेला आहे, बिझनेसमॅन लोकांच्या हाती गेलेला आहे. आणि जे प्रमुख TV channels आपण पाहत असाल, प्रमुख वर्तमानपत्र आपण पाहत असाल, दैनिक वर्तमानपत्र, याची मालक कोण आहेत याचा आपण जर अंदाजा घेतला तर मी काय म्हणतोय हे आपल्याला लक्षात येईल. मित्रांनो, भांडवलदारी व्यवस्थेच्या हातात ही सगळी आर्थिक धागेदोरे गेल्यामुळे बातमीदार हा जो असतो त्याला का आता स्वतंत्र राहिलेलं नाही. दर 5-6 महिन्यांनी वर्षभरांनी त्याला आपलं माध्यम बदलावं लागतं आणि सडेतोड निर्भीडपणे पत्रकारिता करणारा पत्रकार हा कालांतराने बदलला जातो. त्याचे मालक, त्याचे संपादक त्याला जे सांगतील तेच काम त्याला करावं लागतं आणि तर त्याची उचलबांगडी होते. आपण पाहिलं कशा पद्धतीने मीडियातले सहकारी हे वर्ष 6 महिन्यामध्ये आपली संस्था बदलतात आणि वेगवेगळ्या ठिकाणी काम करायला मजबूर होतात. आणि काही रोखठोक पत्रकारिता करणारे, लोकशाहीचं बूज राखणारे, कायद्याचं संरक्षण करणारे, लोकांमध्ये जनजागृती आणि प्रबोधन करणारे पत्रकार यांचा जॉब, यांचं काम काढून घेतलं जातं आणि त्यांना मग छोट्या मोठ्या दैनिकांमधनं स्वतःचं वर्तमानपत्र आणि तर स्वतःचं यूट्यूब चॅनल काढून लोकांमध्ये लोकांशी संपर्क ठेवावा लागतो. आणि म्हणून जो मोठा मीडिया आहे तो आर्थिकदृष्ट्या ह्या भांडवलदारांच्या ताब्यामध्ये आहे आणि भांडवलदार कुणाचं ऐकतात, त्यांना मदत जे करतात त्यांचं ऐकतात. राज्यकर्त्यांच्या आधिपत्याखाली भांडवलदार काम करतात आणि मग ही सगळी व्यवस्था एका विशिष्ट अशा वर्गाकडे बटीक झाल्यासारखी वाटते. मित्रांनो, वर्तमानपत्र जसं बदल झाला तसं पत्रकारांच्या कार्यक्षेत्रामध्ये सुद्धा बदल झाला, त्यांच्या वागणुकीमध्ये सुद्धा बदल झाला आणि त्यांच्या दैनंदिनी कामकाजामध्ये सुद्धा बदल झाला. हल्ली आपण पाहतो ज्या पद्धतीनं पर्सनल डॉक्टर असतात, पर्सनल वकील असतात, तशा पद्धतीने पर्सनल पत्रकाराची नेमणूक केली जाते आणि आपलं प्रसारमाध्यमाचं जे काम आहे, आपल्याला जो जनसंपर्क आहे हा एका विशिष्ट पत्रकाराकडे सोपवला जातो, त्याला असं मानधन दिलं जातं आणि त्याचा वैयक्तिक याच्यासाठी स्वार्थासाठी वापर केला जातो. बहुतांश राजकारणी अशा पद्धतीने पत्रकारांना कामावर ठेवतात आणि आपली जी विचारधारा आहे, आपला जो व्यावसायिक स्वार्थ आहे तो त्याच्याकडून पूर्ण करून घेतला जातो. मित्रांनो, आपण जुन्या काळात चित्रपट पाहत असाल कशा पद्धतीने एखाद्या दरबारामध्ये मुनीम काम करतो, तशाच पद्धतीनं आता काही राजकर्त्यांकडे मोठमोठे पत्रकार मुनीमचं काम करतात.
कुठे काय चाललंय, कुणाचं काय चाललंय, कुणासाठी काय केलं पाहिजे, अशा वेगवेगळ्या पद्धतीचं जसं आपण पूर्वी पाहायचं की कशा चाड्या लावल्या जायच्या, कशा पद्धतीने एकमेकांमध्ये वैरत्व निर्माण केलं जायचं, कशा पद्धतीने एकमेकांना डॉमिनेट केलं जायचं, अशा पद्धतीचं काम हे भांडवलदार, हे राजकारणी आणि विशिष्ट स्तरावरची ही मोठी मंडळी आता कॉर्पोरेट झालेलं आहे. पत्रकारितेचा व्यवसाय हा मोठा व्यवसाय झालेला आहे आणि मग व्यवसायामध्ये जाहिरातीच्या माध्यमातून उत्पन्न येतं, परंतु जाहिरातीच्या माध्यमातून येणारं उत्पन्न आता वेगळ्या पद्धतीनं एकमेकांना ओलीत धरून, तक्रारी करून, ब्लॅकमेलिंग करून, वेगवेगळ्या पद्धतीचा त्रास देऊन सुद्धा खंडणीसारखे पैसे वसूल केले जातात. आणि म्हणून माध्यमामध्ये चांगली वाईट पद्धतीची लोकं आलेली आहेत. आता माध्यमाचा सर्वांगीण विकास होत असताना माध्यमाच्या पावित्र्याला सुद्धा नख लावण्याचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. अनेक पत्रकार हुतात्मे झाले, अनेक पत्रकार आपल्या प्राणाची बाजी लावून काम करतात, अनेक पत्रकारांनी लोकशाहीचं आणि संविधानाची बूज राखलेली आहे, अन्याय अत्याचारावर ते प्रहार करतात, शोषित, वंचित, पीडित, उपेक्षित समाजाला ते न्याय देतात. परंतु त्याचप्रमाणे अनेक मोठे मोठे पत्रकार आहेत जे भांडवलदारांचं बटीक झालेले आहेत. हे पत्रकार मात्र त्यांच्यावर दबाव आणतात. हे पत्रकार मात्र हे AC मध्ये बसून टेबलवरती ही बातमी, प्लॅनिंग बातमी करतात आणि जो फील्डवर पत्रकार असतो तो खऱ्या अर्थाने फील्डवर जाऊन बातमीचा शोध घेतो, शोध पत्रकारिता करतो आणि खऱ्या अर्थाने बातमी मागची बातमी तो जनतेच्या समोर आणत असतो. आणि ही काल्पनिक बातम्या तयार करणारे AC मधले पत्रकार जे उंची गाडी बेडबेड फिरतात त्यांना कुणीतरी एका प्रकारे पाळलं जातं, त्यांना सर्व पद्धतीची संसाधनं दिली जातात आणि त्यांच्याकडून वाटेल तसा त्यांचा वापर केला जातो. आणि यातूनच मग लोकशाहीचा, संविधानाचा, कायद्याचा खून केला जातो एका प्रकारे. आणि म्हणून मित्रांनो, कायदा सर्वोच्च आहे, लोकशाही महत्त्वाची आहे, संविधान महत्त्वाचं आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ आपण म्हणतो तर फक्त एका दिवशी त्या चौथ्या स्तंभाचा सन्मान करायचा आणि बाकीच्या वेळेस पत्रकारितेमध्ये वर्गवारी केली जाते. छोटा पत्रकार, मोठा पत्रकार, छोटं वर्तमानपत्र, मोठं वर्तमानपत्र, मोठं चॅनल, छोटं चॅनल, अशा पद्धतीचं वर्गीकरण करून त्याचं व्यावसायिक वर्गीकरण केलं जातं, पण त्याला समानतेनं न्यायभावनाने पाहिलं जात नाही. ही सुद्धा एक शोकांतिका आहे मित्रांनो. आणि म्हणून केवळ वरवर करणी पत्रकारितेचा सन्मान करणं, पत्रकारितेच्या दिवशी त्यांना बोलवून त्यांना स्मृतिचिन्ह देऊन, त्यांना शाबासकी देऊन त्यांचा गौरव करणं इतपत पत्रकारितेचा सन्मान केला आणि आपण पत्रकारितेला न्याय दिला असं होत नाही मित्रांनो. आणि म्हणून शासनाने सुद्धा केवळ अधिस्वीकृतीधारक पत्रकार हाच पत्रकार आहे आणि इतर शोषित, पीडित, वंचित, गरीब जो पत्रकार आहे, जो खेड्यापाड्यामध्ये पत्रकारिता करतो, ज्याच्याकडे साधनं नाहीत परंतु तो न्यायपूर्ण काम करतो, तो न्यायप्रविष्ट काम करतो, अशा पद्धतीच्या पत्रकारांना सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीची संसाधनं दिली पाहिजे, वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना राबवून त्यांनासुद्धा सहकार्य केलं पाहिजे. शासनाच्या भाषेत जर आपण पाहिलं तर केवळ अधिस्वीकृतीधारक पत्रकार हा पत्रकार आहे, त्याच्यासाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात, त्यांना वेगवेगळ्या पद्धतीचं सहकार्य केलं जातं. परंतु हे जे छोटे पत्रकार आहेत, गावखेड्यातले पत्रकार आहेत, ज्यांच्याकडे वर्तमानपत्र चालवण्यासाठी पैसे नसतात, ते मैल दूर चालत जाऊन पत्रकारिता करतात, त्यांचे मालक ही त्यांना तुटपुंजी असं मानधन देतात आणि अशा पत्रकारांकडे सुद्धा शासनानं लक्ष द्यावं आणि त्यांनासुद्धा वेगवेगळ्या पद्धतीच्या योजनेतनं सहकार्य व्हावं, अशा पद्धतीची भावना ही सर्वत्र बोलली जाते. मित्रांनो, बोलण्यासारखं बरंच का आहे. पत्रकारिता काट टाकत्या, पत्रकारिता बदल होतोय, बदल स्वीकारणं हे गरजेचं आहे. काळानुरूप बदल होत असतो, परंतु बदल होत असताना मीडिया हा जेव्हा लोकाभिमुख झाला आहे, मीडिया हा जेव्हा भांडवलदारांच्या हाती गेलेला आहे, तेव्हा मात्र सामान्य जनतेचे प्रश्न काय आहेत, सामान्य जनतेच्या समस्या आणि अडचणी काय आहेत, यावर सुद्धा लक्ष देणं महत्त्वाचं आहे. आणि म्हणून पत्रकारितेमध्ये स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, काम करण्याची मोकळीक मिळालेली पाहिजे. आणि जर ती मोकळीक मिळाली तर पत्रकार हा खऱ्या अर्थानं समाजामध्ये त्याचा दरारा वाढेल, त्याची जरब बसेल. पत्रकाराला आणि पत्रकारितेच्या प्रावधानाला समाजामध्ये एक दरारा पाहिजे, त्याची एक भिस्त असली पाहिजे, जरब असली पाहिजे. आणि भ्रष्टाचार करणारी जी लोकं आहेत, देशाला जी पोखरत आहेत, अशाला अंकुश असला पाहिजे. आणि म्हणून मित्रांनो, आपण पत्रकारिता करत असताना पत्रकार हे सेवाभावी काम आहे, हे आपलं कायद्याच्या आपल्या संवेग बुद्धीला अनुसरून आपण काम केलं पाहिजे. आपले भांडवलदार, आपले मालक, आपले संपादक हे ज्या पद्धतीनं पत्रकारांना वेठबिगारासारखं वागवतात, त्यांना जाहिरातीचं टार्गेट देतात आणि कशा पद्धतीने टार्गेट पूर्ण करायचं असतं त्यांना तुटपुंजं मानधन देतात, अशा पद्धतीनं पत्रकाराने पत्रकारितेची हेडसाळ करणारी जी काही लोकं आहेत त्यांना सबक शिकवला पाहिजे. मित्रांनो, आज पत्रकार दिन, आजच्या दिवशी ह्या सगळ्या गोष्टीचा उहापोह करणं हे अत्यंत गरजेचं वाटलं. आपल्या सर्वांना मी पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो. परंतु ही पत्रकारिता करत असताना आपली सद्विवेक बुद्धी, आपलं कर्तव्य हे सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आपण समाजाला बांधील आहोत, आपण कुठल्या कुठल्या मालकाला बांधील नाही, आपण संविधानाला बांधील आहोत आणि आपली बांधिलकी आपण ह्या ठिकाणी पूर्ण केली पाहिजे. आणि शोषित पीडित सर्वहारा समाजाला पत्रकार आपला आधारस्तंभ वाटला पाहिजे, आपलं संरक्षण करता वाटला पाहिजे आणि आपली विश्वसनीयता ही यापुढं वाढली पाहिजे. अशाच पद्धतीचं काम पत्रकारितेनं पत्रकारितेच्या माध्यमातून करावं, अशीच विनंती आव्हान आजच्या ह्या पत्रकार दिनाच्या निमित्ताने करतो. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देऊन तूर्त या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर अशा पद्धतीच्या मोटिवेशनल व्हिडिओसाठी, अशा पद्धतीनं जनजागृती आणि प्रबोधन करणारे माझे व्हिडिओ मी आपल्यासाठी सातत्याने बनवत असतो. माझं चॅनल सबस्क्राईब करून शेअर करावं अशी विनंती करून पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देऊन आज तूर्त या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.